सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
माजी खासदार निवेदिता माने यांच्या हस्ते समाजभूषण डॉक्टर दगडू माने यांचा सपत्नीक सत्कार. डॉक्टर दगडू माने यांनी सामाजिक, सांस्कृतिक व पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाभिमुख कार्य केले आहे. त्यांचे वडील कैलासवासी श्रीपती माने यांनी उपसरपंच पदापासून शेती व सामाजिक क्षेत्रात वेगळा ठसा निर्माण केला होता. आईसाहेब श्रीमती फुलाबाई माने यांनी शेतीमध्ये मेहनत करून कुटुंबाला आधार दिला आहे. त्याशिवाय लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने झालेल्या एका महोत्सव कार्यक्रमात या माऊलीने गळ्यातील दागिने गहाण ठेवून संयोजकांना बळ दिले होते. समाजाप्रती शिरोळच्या डॉक्टर माने परिवाराचे मोलाचे योगदान असून या कुटुंबासोबत तीन पिढ्यांचे नाते असल्याचा अभिमान वाटतो, असे मत माजी खासदार निवेदिता माने यांनी व्यक्त केले. शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने यांना महाराष्ट्र शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर माने व पत्नी संगीता माने यांचा सत्कार माजी खासदार निवेदिता माने यांच्या हस्ते झाला. शिरोळ निवासस्थानी डॉक्टर माने यांच्या सत्कार प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी रुकडी येथील आधार फाउंडेशनच्या वतीने आदर्श माता पुरस्कार मिळाल्याबद्दल माजी खासदार निवेदिता माने यांचा सत्कार संगीता दगडू माने यांच्या हस्ते करण्यात आला. माजी खासदार निवेदिता माने परिवाराच्या वतीने ज्येष्ठ आदर्श माता श्रीमती फुलाबाई माने यांना साडी, चोळी व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमात शेडशाळचे सरपंच सुनील संकपाळ, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुनीता माने, प्राध्यापक चंद्रकांत मोरे, doctor Sagar Patil, Sambhaji Jadhav, Bajrang Kale, Sanjay Shinde, K M. Bhosale, S. S. Patil sir, Gajanan Mane, Shashikant Chavan, Jagdish Patil, Rajendra Dabhade, Rajaram Mane Fauji, Uday Shirolkar, Raosaheb Mane, Manisha Mane, Shreyas Mane, Rajendra Pradhan, Ashutosh Mane यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.